मुंबई महापालिका निवडणुकीसाठी फक्त 5च दिवस उरले. अशातच बीएमसी निवडणुकीत महायुतीची बाहेरून जरी एकजूट दिसत असली तरी आतून मात्र वेगळीच खिचडी शिजत असल्याचं समजतंय. मुंबईवर आपलाच भगवा फडकवण्यासाठी आणि आपली बार्गेनिंग पॉवर टिकवण्यासाठी Eknath Shinde यांच्या शिवसेनेने भाजपच्या अमराठी उमेदवारांविरोधात छुप्या हालचाली सुरू केल्याची खळबळजनक माहिती समोर येते. त्यामुळे वरवर जरी महायुतीतले मित्रपक्ष एकत्र दिसत असले तरी पडद्यामागे मित्रपक्षांमध्येच एकमेकांना संपवण्याचं राजकीय महाभारत सुरू असल्याचं दिसतंय. आता ते कसं आणि शिंदेंनी यावेळी काय राजकीय खेळी खेळली आहे याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मात्र त्याआधी एक महत्त्वाची आठवण, तुम्हाला माहितीच असेल की महानगरपालिका निवडणुकांसाठी आम्ही मूड महानगरांचा हा विशेष शो सुरू केला आहे. राज्यातील सर्व महत्त्वाच्या मनपांचा आढावा, राजकीय नेत्यांच्या मुलाखती आणि मतदारांचा मूड काय हे सगळं यातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. त्यामुळे हे सगळे व्हिडिओज तुम्ही आवर्जून नक्की पहा. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. तर विषयाला लगेचच सुरुवात करूयात. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत MahaYuti बाहेरून एकसंध दिसत असली तरी आतून मात्र ती फळी फुटण्याच्या मार्गावर आहे. भाजपने 139 जागांवर उमेदवार दिले आहेत, पण त्यातले फक्त 42च मराठी आहेत आणि काही बाकी अमराठी उमेदवार आहेत. त्यामुळे भाजपवर मराठी विरोधी असल्याचा शिक्का बसत असतानाच शिंदे सेनेने याच संधीचा फायदा घेण्याचं ठरवलंय. सकाळ या वृत्तपत्रात सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ज्या ठिकाणी भाजपचे अमराठी उमेदवार आहेत तिथे समोर असलेल्या मराठी उमेदवाराला, मग तो अपक्ष असो किंवा मनसे असो किंवा ठाकरे गटाचा असो, त्याला छुप्या पद्धतीनं रसद पुरवली जात असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. तसं बघायला गेलं तर शिवसेनेच्या वाट्याला 227 जागांपैकी अवघे 90 जागा आल्या आहेत. त्यात जर भाजपचे नगरसेवक मोठ्या संख्येने निवडून आले तर महापालिकेत Shivsena दुय्यम ठरेल आणि महापौर पदावर भाजपचा दावा आणखीनच प्रबळ होईल. आणि तसं होऊ नये म्हणून शिंदेंच्या शिवसेनेने यावेळी वेगळी रणनीती आखली आहे. यामध्ये भाजपचे नगरसेवक कमी करणं आणि आपले जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणणं, याचं कारण जर स्वबळावर महापौर बसवता आला नाही तर किमान किंग मेकरच्या भूमिकेत राहून बार्गेनिंग पॉवर वाढवणं हा आहे. शिवाय उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेची ताकद मुंबईत टिकवून धरण्याचं मोठं आव्हान त्यांच्या समोर आहे.
आणि या निवडणुकीत Eknath Shinde यांची प्रतिष्ठा देखील पणाला लागली आहे. त्या दृष्टिकोनातून आता स्थानिक स्तरावर नेते आणि पदाधिकारी कामाला देखील लागलेत. अनेक प्रभागांमध्ये भाजपच्या अमराठी उमेदवारांविरोधात शिंदेंच्या शिवसेनेचे स्थानिक पदाधिकारी छुपी बंडखोरी करत असल्याचं दिसतंय. त्यात भाजपचे काही लक्षवेधी अमराठी उमेदवार असून त्यांच्यासमोर शिवसेनेकडून आव्हानं उभी केली जात आहेत. अत्यंत महत्त्वाची आणि धक्कादायक बाब म्हणजे भाजपच्या अमराठी उमेदवाराला पाडण्यासाठी शिंदे सेनेने प्रसंगी ठाकरे गटासह मनसेच्या मराठी उमेदवारालाही मदत केल्याचं चित्र आहे. होय, आधी मराठी आणि बाळासाहेबांचा विचार असा भावनिक आधार घेत कार्यकर्त्यांना अमराठी उमेदवारांचा प्रचार करण्यापासून रोखलं जात आहे. दरम्यान मुंबईच्या महापौर पदाच्या शर्यतीचं गणित लक्षात घेता मुंबई महापालिकेत शिवसेनेची पकड मजबूत झाल्यापासून आतापर्यंत शिवसेनेचाच महापौर बसत आलाय. त्यात Shivsena फुटीनंतर ही परंपरा जर कधी खंडित झाली तर शिंदे यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ शकतात. त्यामुळेच भाजपचे 90हून अधिक नगरसेवक येण्याऐवजी शिंदेंच्या आमदारांनी आणि खासदारांनी आपापल्या क्षेत्रात भाजपच्या उमेदवारांची कोंडी करण्याची फिल्डिंग लावल्याची माहिती समोर आली आहे. एकूणच सध्याची राजकीय परिस्थिती लक्षात घेता मुंबई महापालिकेची ही लढाई आता MahaYuti विरुद्ध महाविकास आघाडी अशी न राहता भाजप विरुद्ध शिंदे सेना अशा छुप्या संघर्षात रूपांतरित झाली आहे. त्यामुळे आता 16 जानेवारीच्या निकालात सुरू असलेल्या शिंदेंच्या राजकीय खेळीचा भाजपवर कसा परिणाम होतो हे बघणंही तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला शिंदेंची ही राजकीय खेळी योग्य वाटते का हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.